Jalgaon Jamod शहरातील श्री संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये माऊली पॅनलने घवघवीत यश संपादन करून संचालक मंडळावर आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. 31 डिसेंबर रोजी पार पडलेल्या या निवडणुकीनंतर 11 जानेवारी रोजी पतसंस्थेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष व सचिव पदाची निवड प्रक्रिया पार पडली. पतसंस्थेच्या सभागृहामध्ये पार पडलेल्या या प्रक्रियेमध्ये ओमप्रकाश राठी यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून सचिन उर्फ कृष्णाराव देशमुख यांची बिनविरोध निवड झाली असून पतसंस्थेच्या सचिवपदाची धुरा स्वीकृत संचालक अनुप पुराणिक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. नवनियुक्त व सर्व संचालक मंडळाचे पतसंस्था सभासद तथा कर्मचाऱ्यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.